नमस्कार, Shree swami samarth. Shravan महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार. आपल्याला काय करायचे? तीळ अर्पण करायचे महादेवांना. तसंच सोमवारी शिवलिंगावर या गोष्टी अर्पण केल्याने सर्व इच्छा हे पूर्ण पूर्ण होतात आणि आपले जीवन हे बदलून जाते. चला तर बघूया ते काय उपाय आहेत. शिवपुराणानुसार शिवलिंगावर अखंड तांदूळ वाहिल्याने धन धान्याची प्राप्ती होते. तसंच शिवलिंगावर काळे तिल अर्पण केल्याने शनिदोष राहत नाही, सगळे पाप नष्ट होऊन जातात. तसंच शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक व मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाचे महादेवाला अभिषेक करावा. महादेवाला गायच्या तुपाने अभिषेक करावा व पाण्यामध्ये जव मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्याने सुख समृद्धीत वाढ होते. तसंच शिवलिंगावर रुईचे फुलं व आकड्याचे फुलं वाहिल्याने मोक्षाला प्राप्ती होते. तसंच सोमवारी शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण केल्याने सर्व समस्यापासून मुक्ती होते. तसंच शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने सुख आनंदाची प्राप्ती होते. तसंच शिवलिंगावर गंगाजलने अभिषेक केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. तसंच शिवपुराणानुसार शिवपार्वतीची पूजा केल्याने लग्न होत नसेल तर लग्न लवकर जमेल. तसंच श्रावण महिन्यामध्ये रोज आपल्याला 21 बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर वाहिल्याने आपली सगळे सगळे ही मनोकामना पूर्ण होते. आपले जे पण मनोकामना असतील, आपले मनोकामना हे पूर्ण होतील. आपल्याला काय करायचं? 21 बेलपत्र घ्यायचे व चंदनाने ओम नमः शिवाय लिहून आपल्याला महादेवांना हे अर्पण करायचे, ओम अर्पण करायचे. मनोकामना हे पूर्ण होतात. किंवा तुम्ही सोमवारी, दर सोमवारी किंवा प्रदोषमध्ये आपण असे केले तरी तुमचे मनोकामना पूर्ण होते. तसेच शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून अर्पण केल्याने मुलं अभ्यासामध्ये हुशार होतात व बुद्धी तेज होते. असे आपले छोटे मुलं असले तरी त्यांनाही जरी तुम्ही करायला लावलं तरी चालतंय, असं आहे. दुधामध्ये आपल्याला काय करायचंय? साखर मिसळून मुलांच्या हाताने असे अभिषेक करायला लावल्याने मुलं हुशार होतात, हे बुद्धी तेज बनते. तसंच शमीपत्र शिवलिंगावर अर्पण केल्याने, शिवाची पूजा केल्याने जीवनातील दुःखापासून मुक्ती होते आणि व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. तसंच शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेला प्रसाद भगवान शिवाला अर्पण केल्याने संतान सुखाची प्राप्ती होते असे मानले जाते. तसंच शिवपुराणानुसार शिवलिंगावर जर मूग अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीत वाढ होते.
तसंच शिवपुराणानुसार सुयोग पुत्रप्राप्तीसाठी शिवलिंगावर धोत्र्याचे फूल अर्पण करावे. असे केल्याने आपल्याला पुत्रप्राप्ती होते. तसंच शिवपुराणानुसार 5 सोमवार पशुपतीनाथ व्रत केल्याने आपल्या जीवनातील प्रत्येक मनोकामना हे पूर्ण होतात. शंकर भगवानाला केशर ही तितकाच प्रिय आहे. शंकर भगवानांना केशर ही तितकाच प्रिय प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशर व दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात व लग्न लवकर जमण्यास आपल्याला लग्न लवकर जमते मुलांचे. तसंच आहे उद्या श्रावणीचा दुसरा सोमवार. या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि उपासनाही केली जाते. तसंच दुसरा सोमवार, उद्या दुसरा सोमवारी म्हणजे 4 ऑगस्टला दुसरा सोमवार आहे. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्याने या दिवसाला विशेष महत्व आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करून उपासना केल्यास विशेष फलदायी प्राप्त होते अशी मान्यता आहे. तसंच शिवामूठ दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ देवाला वाहिले जातात, यालाच शिवमूठ असे म्हणतात. तसंच श्रावणी सोमवाराची पूजाविधी माहिती. सकाळी लवकर उठून स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करावे व शंकर भगवानांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे किंवा घरात जर शंकर भगवानांची आपली पिंडी, मूर्ती, चित्र काही असलं तरी आपण ते घरात सुद्धा पूजा करू शकतो. तसंच बेलाचे पान, दूध, मध, गंगाजल इत्यादीने अभिषेक करून घ्यावे व तसंच नैवेद्य दाखवावे. उदबत्ती, निरंजन, कापूर लावून महादेवाची आरती करावे व तसंच ओम नम शिवायचा 108 वेळा जप करायचा आहे व आपल्या मनातील इच्छा, अडचणी शंकराला सांगावेत. तसंच उपवास करणे शक्य नसल्यास फलाहार सुद्धा तुम्ही करू शकतो. तसंच या दिवशी दान करायची खूप महत्व आहे. या दिवशी शक्य असल्यास अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करावे. तसंच श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी विशिष्ट वस्तू शंकराला अर्पण करण्याची प्रथा आहे, त्याला शिवमूठ असे म्हणतात. पहिला सोमवार तांदूळ आहे, तसं दुसरा सोमवार तीळ आहे, तिसरा सोमवार हे मूग आहे, चौथा सोमवार हे जवस आहे. तसं श्रावण महिना हे पवित्र महिना मानला जातो. मराठी महिन्यातील हा पाचवा महिना आहे. श्रावण महिन्यातील सावन नावाने देखील ओळखले जाते. हा महिना भगवान शिवांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा शुभ दिवस असून जर भक्ताने समर्पणपणे भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव त्यांचे मनोकामना हे तत्काळ पूर्ण करतात. असे आहे दुसऱ्या श्रावणी सोमवाराची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.